नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थवाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन श्वेता जोशी.
दुसरी मंजिरी. गुरुप्रतिपदेच्या दिवशी सद्गुरूंना एक प्रश्न विचारला होता. अध्यात्मात अनुभव आणि श्रद्धा या दोन गोष्टी आहेत, त्यापैकी अगोदर अनुभव की श्रद्धा व का? आधी श्रद्धा मग अनुभव. श्रद्धा असेल तर अनुभव येतो. दृष्टांत, एखाद्या कुमारिकेचे लग्न होते, तिला दिवस राहतात, त्यावेळेस तिची 9 महिने 9 दिवस होईपर्यंत श्रद्धा असते की मला मूल होणार व त्यानंतर तिला मूल होते व आई झाल्याचा तिला अनुभव येतो. एखाद्याला जर अनुभव आल्यावर त्याची श्रद्धा बसली तर त्याची सद्गुरूंकडे किंमत किती असते, कारण त्याला अनुभव देण्यासाठी सद्गुरूंना त्यांची शक्ती खर्च करावी लागते. त्याचवेळी सद्गुरू म्हणाले, अध्यात्म कौटुंबिक प्रश्न सोडवत नाही, पण अध्यात्म केले असता त्याच्या बरोबरीने कौटुंबिक प्रश्न आपोआप सुटतात. आध्यात्मिक ज्ञान वाढण्याबरोबर भक्ताचा आत्मोद्धार करण्याकडेही सद्गुरूंचे प्रयत्न चालू असतात. भक्ताची आध्यात्मिक वाटचाल उन्नतीही सद्गुरू कृपेनेच होत असते. त्यामुळे विश्वास व श्रद्धा हेच सद्गुरू व भक्त यांच्यातील एकमेव नाते असते. धन्यवाद.